बदलापूर गावात छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असल्याने बदलापूर गावातील चिंतामणी चौकात ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. बदलापूर गावात प्रत्येक सण असो किंवा जयंती हे नेहमीच उत्साहाने साजरे होतात. बदलापूर गावातील प्रत्येक नागरिक या सगळ्यामध्ये अगदी आनंदाने सहभागी होतात. ह्या जयंतीमध्ये सम्राट अशोक मित्र मंडळाचे अध्यक्ष जगदीश उबाळे, उपाध्यक्ष महेश भोपी, उद्योजक सनी सोनावणे, माजी नगरसेवक हेमंत चतुरे, माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेवक किशोर मेहर, भाजप पदाधिकारी मनोज ढिले, किशोर जाधव, विशाल राऊत, बाबू घोरटेकर सह इतर पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने सायंकाळी बाईक रॅली सुद्धा काढण्यात येणार आहे. सोबतच सायंकाळच्या सुमारास शाहिरी जलसा बदलापूरकरांना अनुभवायला मिळणार आहे. प्रतिनिधी दिव्या जाधवसह प्रज्ञा देशमुख, thalakvarta, बदलापूर.
छत्रपती संभाजी महाराज, खरं तर नाव घेताच अंगावर प्रत्येक मराठी माणसाच्या आणि प्रत्येक भारतीयाच्या शहारे येतात असं हे व्यक्तिमत्व. खरं तर कुठल्या धर्मापुरते नसून संपूर्ण जगात ज्यांनी आपलं नाव केलं ते म्हणजे श्रीमंत छत्रपती महाराज. आणि प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर चौदा मे जी आहे ती छत्रपती संभाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशात जल्लोषात पाहायला मिळते. आणि बदलापूर गाव जर आपण पाहिलं तर बा-, बारा बलुतेदार अठरा पगड जातीने नटलेले हे विविधतेची संस्कृती जपत असलेलं गाव, इथे सर्व सण जे आहेत ते एकोप्याने पाहायला मिळतात. आणि तशीच आगळी वेगळी जयंती जी आहे, विचारांची जयंती जी आहे ती छत्रपती संभाजी महाराजांची पाहायला मिळते. आपल्यासोबत विविध मान्यवर असणार आहेत. सुरुवात आपण अनिल दादांपासून करूयात. दादा, बदलापूर गावात सर्वच सण साजरे होतात, त्याचं एक पुन्हा एकदा उदाहरण संभाजीराजांची जयंती जी आहे. विविध पदाधिकारी जे आहेत, विविध पक्ष वगैरे बाजूला सोडून आज एका नावासाठी एकत्रित आलेत. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल जनतेला?
अठरा पगड जातीचं आमचं बदलापूर गाव, त्याच्यामध्ये ऐतिहासिक गाव असं का छत्रपती शिवाजी महाराज इथे जेव्हा यायचे तेव्हा घोडे बदलायचे, म्हणून या बदलापूर गावाला बदलापूर गाव हे नाव पडलेलं आहे. आणि बदलापूर गावामध्ये आंबेडकर जयंती मोठ्या उत्सवात होत असते, त्याप्रमाणे शिवजयंती होत असते होत असते. छत्रपती संभाजी महाराजांचा जो हा जो कार्यक्रम आहे जयंतीचा, हा पहिल्यांदाच आम्ही घेतोय अशोक क्रीडा मंडळ बदलापूर गावातर्फे वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून. आणि आपण बघाल याच्यामध्ये आम्ही कोणत्याही पक्षाचा इथे उल्लेख केलेला नाही. वामन म्हात्रे फाउंडेशन जरी असेल तरी याच्यामध्ये आमचे मित्र मनोज दिले आहेत, जे भाजपाचे आहेत, हेमंत चतुरे असतील, मी असेल, बाबूशेठ गोष्टेकर असतील, असंख्य लोक आहेत, आम्ही किशोर मेहर असतील आमचे. तर आम्ही इथे कोणताही पक्षभेद केलेला नाही. एक छत्रपती संभाजी महाराजांची जयंती पहिल्यांदाच बदलापूर गावामध्ये होत आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे आणि आमच्या माध्यमातून त्याचा जास्त आनंद आहे. खरोखर हा जो कार्यक्रम होत असताना बदलापूर गावातील सगळ्याच लोकांना इथे सहभागी होता येईल. परत एकदा छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यक्रमाला आम्हाला वामन म्हात्रे फाउंडेशन यांनी सहकार्य केलं आणि आमची संपूर्ण टीम याच्यासाठी आहोत.
परत एकदा सांगतो का एक चांगला कार्यक्रम इथे होत आहे, सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावा.
नक्की.
धन्यवाद.
आपल्यासोबत हेमंत दादा असणार आहेत. दादा, नुकतीच आपण शिवजयंती गेली, नुकतीच बुद्ध जयंती झाली आणि आज छत्रपती संभाजी राजांची जयंती, कशा प्रकारे जनतेला शुभेच्छा द्याल?
बदलापूर गाव हे ऐतिहासिक गाव, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही बदलापूरची भूमी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने ही बदलापूर गावची पावन झालेली भूमी आणि या भूमीमध्ये आज छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती बदलापूर गावात सर्वप्रथम साजरी होते. ही सर्व गावकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. अठरा पगड जाती बारा बलुतेदार असलेला हे बदलापूर गाव आणि या बदलापूर गावातील सर्व समाजाच्या, सर्व पक्षाच्या, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन ही जयंती साजरी करण्याचं ठरवलं. आणि ही जयंती साजरी करत असताना आमचे मित्र जगदीश उबाळे असतील, महेश भोपे असतील, यांच्या पुढाकाराने त्यांच्या मनात अशी खंत होती की आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षी साजरी करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण दरवर्षी साजरी करतो, तर कुठेतरी छत्रपती संभाजी महाराज यांची सुद्धा
मनोज दादा असणार आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगाल, संभाजी राजांची जयंती या ठिकाणी साजरी होते, कशा प्रकारे थोडक्यात शुभेच्छा द्याल?
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षी होते, पण ह्या वर्षी आगळा वेगळा कार्यक्रम हा शुभेच्छा देऊ शकतो जगदीश उबाळे यांना यांनी संभाजी महाराजांची जयंती त्यांनी ह्यावर्षी साजरी करायची ठरवली आणि त्यामुळे कुठलाही राजकारण न आणता त्यांनी ही शिवजयंती साजरी करायची ठरवली आणि त्यामुळे गावातले सर्व पक्षातले सर्व लोकांना आणि सर्व नागरिकांना त्यांनी एकत्र केले. त्यामुळे जगदीश उबाळे यांना मी शुभेच्छा देतो.
नक्कीच. सम्राट अशोक मित्रमंडळ जर पाहिलं तर विविध सामाजिक कार्यक्रम असतील, क्रीडा कार्यक्रम असतील आपल्याला पाहायला मिळते आणि अशीच एक आगळी वेगळी जयंती साजरी केलेली आहे. जगदीश दादा, काय सांगशील, नेमकी संकल्पना कशी सुचली?
गेल्या दोन वर्षापासनं आम्ही हा प्रयत्नात होतो. ही संकल्पना खऱ्या अर्थाने माझे मित्र महेश भोपी यांची आहे आणि ती कुठेतरी संकल्पना आपण पूर्ण केली पाहिजे. आमचा दोन वर्षापासून प्रयत्न होता आणि असाच एका कार्यक्रमात वामनदादांशी भेट झाली. तो बोलला, आम्ही असा कार्यक्रम घेतोय छत्रपती संभाजी महाराज जयंतीचा. तर वामनदादा यांनी तुरंत बोलले, घ्या आणि माझ्याकडून कार्यक्रम देतो मी.
बरोबर
अशा तऱ्हेने हा कार्यक्रम आम्ही इथे घेतलेला आहे. बदलापूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे, त्याबरोबर सांस्कृतिक शहर देखील या शहराची ओळख होत आहे.
बरोबर, येस,
वामनदादा फाउंडेशन जरी वामनदादांचं इतर फाउंडेशनचं नाव असलं तरी पण इथं सर्व धर्माचे, सर्व जातीचे या जयंती उत्सवात सामील होत आहेत.
येस,
आणि ही जयंती उत्सवाचा स्वरूप असा असेल, आत्ताच छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. संध्याकाळी साडेसहा वाजता संभाजी महाराज यांच्या प्रतिमा व बाईक रॅली असणार आहे. तर मी या बाईक रॅलीसाठी बदलापूर गावातील तरुण महिला यांना आवाहन करेल की या बाईक रॅलीमध्ये आपण मोठ्या संख्येने सामील व्हावं. तसेच आठ वाजता झी कलर्स युवा शाहीररत्न प्रसाद विभूते यांचा प्रबोधात्मक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि कुठेतरी आपल्याला संभाजी महाराजांचे विचार या ठिकाणी ऐकायला मिळणार आहेत. तर मी सर्व बदलापूरवासियांना विनंती करेल की हा कार्यक्रम पाहण्यासाठी आवर्जून या आणि इथून तुम्ही विचार घेऊन जा. एवढेच मी शुभेच्छा देईन महाराजांच्या जयंती निमित्त.
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं की ज्या कलाकारांना आपण कालपर्यंत टीव्हीवर पाहत होतो त्या कला कलाकारांचा जलसा जो आहे तो सायंकाळी या ठिकाणी पाहायला मिळाला आणि भव्य जी आहे ती बाईक रॅली देखील बदलापूर शहरात, बदलापूर गावातून निघणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, thalak varta Badlapur.
बोल ना, शुभेच्छा दे ना.
साहेब यांनी एक सगळ्या पोरांना एक प्रोत्साहन दिलं की बाबा तुम्ही महाराजांची जयंती साजरी करा, काय जे काय सहकार्य लागेल तर मी तुम्हाला करायला तयार आहे. आणि त्या जोरावरती आणि गावकऱ्यांनी सगळ्यांनी एक मताने एक विचार करून ही जयंती साजरी करण्यासाठी पुढाकार घेतला. आणि ही जयंती साजरी करत असताना आमचे मार्गदर्शक असतील, नेहमी आम्हाला सामाजिक कार्यक्रमात मदत करणारे आमचे भालचंद्रजी गोष्टकर असतील, विशाल राऊत असतील, किशोर मेहर किशोर मेहर असतील, अनिलजी भगत असतील, मनोज ढिले असतील, मयूर भोईर असतील, जगदीश असेल, महेश असेल, सर्व कार्यकर्ते जे असतील ह्या सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली आहे. आणि या कार्यक्रमाचं आयोजन मोठं भव्य दिव्य स्वरूपात देखील आयोजित केलं आहे. आणि या कार्यक्रमाचं आयोजन संध्याकाळी सहा वाजता इथून बदलापूर गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बाईक रॅली देखील आयोजन केलेलं आहे. आणि झी टी व्ही कलर्सवरील शाहीर रत्न प्रसाद विभूते यांचा एक पोवाड्याचा भव्य दिव्य असा कार्यक्रम देखील आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमासाठी मी परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो, महिला असतील, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, की या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्या, जेणेकरून आपल्या तरुण मुलांना, लहान मुलांना त्यांच्या मनावरती छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांवर प्रेरित होऊन काहीतरी चांगले संस्कार होतील. आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी या परिसरातील सर्व नागरिकांना छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. जय महाराष्ट्र.
नक्कीच. दादा
बाबू दादा बोल.
नाही.